शहराप्रमाणेच तालुक्यातील भोकणी येथे तेथील युवा मंचाच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भजन गायनासह चिमुकल्यांनी विविध वेशभूषा करत या उत्सवात आपला सहभाग नोंदविला. तालुक्यातील भोकणी येथे तेथील युवा मंचच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. युवा मंचचे अध्यक्ष जगदीश दराडे, पंकज सानप यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी युवा मंचच्या सदस्यांनी मोठ्या हिरिरीने सहभाग घेत दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी भजन गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. गावातील महिला, पुरुष, तरुण वर्ग, तरुणी, चिमुकले आदी मोठ्या संख्येने हा उत्सव पाहण्यास हजर होते. तर यावेळी गावातील चिमुकल्यांनी विविध वेश परिधान करून गावात वृंदावनाचे वातावरण तयार केले होते. कृष्णरूपी चिमुकल्यांना पाहून ग्रामस्थांच्या उत्साहाला आनंदाची जोड मिळत होती. हा उपक्रम यशस्वीतेसाठी युवा मंचचे संस्थापक पंकज सानप, अध्यक्ष जगदीश दराडे, राहुल भाबड, गणेश गोसावी, रितेश मालानी, नितीन सांगळे, विक्रम सानप, मीननाथ आबाळे, विकास आबाळे, सलमान शेख, शाहरुख शेख, शकील सय्यद, सूरज भाबड, प्रथमेश सानप, गणेश बांगर, संदीप दराडे, विक्रम पानसरे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी नारायण आभाळे.
आज श्रीकृष्ण जयंतीनिमित्ताने आपल्या गावात युवा मंचतर्फे दहीहंडी कार्यक्रम हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने सर्व भोकणीतील ग्रामस्थ, आपल्या महिला भगिनी, सर्व मुले या कार्यक्रमाला जमले. त्यानिमित्ताने हा दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्या कार्यक्रमासाठी आमच्या युवा मंचने चांगलेच परिश्रम घेतलेले आहे. सकाळपासून काल रात्री आम्ही 12 वाजता नियोजन केलं दहीहंडीचं आणि आज सकाळी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम झालेला आहे. सर्व युवा मंचाचे कार्यकर्ते दहीहंडीचा कार्यक्रम मोठा आनंद घेतलेला. गावातील गावकरी, मळ्यातली माणसं वगैरे सर्वजणे गावात येऊन दहीहंडीचा उत्सव निर्माण केला आणि त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला. त्या प्रतिसादामुळे आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला. आम्ही 3 थरांची दहीहंडीचे थर लावला होता. त्या तिसऱ्या थरावर आम्ही दहीहंडी फोडली. मोठ्या जनसंख्येने आलोट असा लोकसंख्या जमलेली होती. त्यानिमित्ताने युवा मंचातर्फे सर्व आम्ही आमंत्रण केलेले सगळे माणसं गावात आले, त्यानिमित्ताने सर्वांनी आम्हाला सहभाग दिला, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद करतो. आणि दर सालाप्रमाणे आम्ही दहीहंडी साजरी करू असं युवा मंचतर्फे आश्वासन देतो. आणि सर्व युवा मंचाचे कार्यकर्ते जमले आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी उत्सव सण साजरा केला. याचप्रमाणे आम्हाला आनंद असा झाला की आम्ही दहीहंडीचा सण न प्रॅक्टिस करताही दहीहंडीचा सण आम्ही साजरा केला. त्यानिमित्ताने युवा मंचाचे आणि ग्रामस्थांचे मी आभार मानतो. आम्ही जे जे सणवार येतील ते मोठ्या प्रमाणात आम्ही साजरे करू.
गणेशोत्सव, गणेशोत्सव, गणेशोत्सव.
गणेश उत्सव आहे, आता नवरात्रीचा सण आहे, आम्ही मोठ्या उत्साहात तो साजरा करणार आहे.
त्यांच्या ग्रुपतर्फे आपल्या भोकणी गावामध्ये गोकुळाष्टमी या सण साजरा केला आहे. तरी सगळे युवा मंचचे सगळे सदस्य, सगळे गावकरी, ग्रामस्थ सगळे जमा होते या कार्यक्रमाला. बस एवढं बोलतो, धन्यवाद.
आज भोकणी गावामध्ये युवा मंचतर्फे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम अतिउत्साहात साजरा झाला आहे. तरी आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम केला. त्यानंतर आम्ही दहीहंडी फोडली तिसऱ्या थरावर आणि येथे उपस्थित सर्व ग्रामस्थ, युवा मंचचे सर्व सदस्य यांच्या सर्वांचे मी आभार मानतो की ते उपस्थित झाले मोठ्या संख्येने आणि हा कार्यक्रम एक अतिउत्साहात साजरा केला आम्ही सर्वांनी.